आमच्या गावामध्ये तुम्हाला कुमार भेटणार नाही आणि ते धोबी असतात ना कपडे धुणारे, ते सुद्धा या ठिकाणी भेटणार नाही. आज भी जो है तो यहाँ ईट का घर नहीं मिलेगा, चूने के मकान वो नहीं मिलेंगे, बिल्डिंग जो है ताल डबल ताल वो भी नहीं मिलेंगी.
गावातल्या श्रीमंत असेल, गरीब असेल, कोणी आपल्या स्वतःच्या घराला आज पण वीट वापरलेली नाही. तर आजही लोक आमच्या घराला कोणी चुना किंवा पांढरा कलर वापरत नाही.
आमची इकडं बाबाचा उरूस झाल्याशी लग्न होत नाही, तसं होत नाही. आडमध्ये आडमध्ये झालं तर मग खतम, राहतच नाही माणूस. आमचं बाबाचं लई कठीण कायदा आहे.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील Peerbavda हे गाव महाराष्ट्रातील इतर गावांपेक्षा जरा वेगळं आहे. कारण या गावात एकही दुमजली घर नाही. गावात चुना आणि भाजलेल्या विटा देखील वापरत नाहीत. आम्ही गावकऱ्यांकडून यामागे असलेल्या परंपरा समजून घेण्याचा प्रयत्न केला.
वर्षानुवर्षापासून आमच्या गावामध्ये श्री shahmiya baba ग्रामदैवत आहे. सर्व समाजाचे लोक त्या दैवताला मानतात. त्या बाबाचं श्री शामिया बाबाचं वैशिष्ट्य असं आहे की मार्चमध्ये त्यांची या ठिकाणी यात्रा भरते. की जोपर्यंत गावाची यात्रा होत नाही, शामिया बाबाची यात्रा होत नाही, तोपर्यंत गावामध्ये कुठलाही परिवार, कुठलाही समाज आपल्या मुलाचं मुलीचं लग्न करत नाही. बाबाचं जे मंदिर आहे त्या मंदिरापेक्षा उंची दुसऱ्या घरांची असू नये म्हणून आमचे आजोबा पंजोबा त्यांचे जे सुरुवातीपासूनचे जे आमचे वडीलोपार्जित लोक आहेत त्यांनी कधीही बाबाच्या घराच्या वरती घर बांधण्याचा प्रयत्न नाही केला. आणि बाबाच्या मंदिराला वीट वापरलेली आहे म्हणून बाबाच्या मंदिराला जे वापरलं आहे ते आपल्या घराला नको, त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये काहीतरी म्हणजे साम्यता नको, ते मोठे आहेत ह्या उद्देशाने गावातल्या श्रीमंत असेल, गरीब असेल, कोणीही आपल्या स्वतःच्या घराला आज पण वीट वापरलेली नाही.
हमारा Peerbavda और अड़गांव दोनों भी गांव जो है तो यहाँ पर उस परंपरा को चलाते आए. आमच्या गावामध्ये तुम्हाला कुमार भेटणार नाही. आणि एका बाबाने जर थोडासा विचार केला की बा का होतं, तर त्यानं या ठिकाणी वीटभट्टी टाकली आणि 6 महिन्यानंतर त्याचं सगळं बोलबाला झाला, वीटभट्टी बंद झाली आणि सगळं कार्यक्रम त्याचा आटपला. म्हणजे लोक या भीतीनं काही करत नाही.
गावाचं नाव आणि त्याच्या उगमाची कथा देखील मोठी रंजक आहे.
की इथे जे आता जेवढे महाराष्ट्रभर किंवा देशभर पिरा आहेत ते पिराचा बटवाडा इथून झालेला आहे अशी आख्यायिका आहे, अशी कहाणी आहे.
shahmiya baba म्हणून जे peer आहेत हे सगळ्यांचे मोठे peer आहेत. मातीच्या बाजूला आमचा फुलंब्री तालुका आहे, तिथं जमालशाह बाबा आहे, त्यानंतर तिथं कोलते टाकले तिथे एक बाबा आहे, वेरूळला एक बाबा आहे, रवनापरडाला एक बाबा आहे. आपल्याला हे जगाचं कल्याण करायचं आहे, जगाला एक शांती संदेश द्यायचा आहे. मग आपण एका ठिकाणी राहून नाही करू शकणार, म्हणून त्यांनी आपण आता वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्थायिक झालं पाहिजे. म्हणजे पीर बटवाडा हा पूर्वी ह्या गावाचं नाव होतं, मग ते पीर बटवाडा अपभ्रंश होऊन Peerbavda झालं आहे. असे 1400 पिराचे या ठिकाणी बटवाडा झाला आहे, म्हणून त्या अनुषंगाने ह्या गावाला Pirbavda हे नाव पडलेलं आहे.
चुना लावणे हा वाक्यप्रचार वास्तवात या गावी काम करत नाही. त्याचं कारण म्हणजे गावात चुन्याचा वापरच केला जात नाही.
पूर्वी कलर घराला जर कलर द्यायचा असेल तर चुना वापरला जायचा. त्या दर्गा परिसराला आजूबाजूला पांढऱ्या मातीच्या भिंती आहेत, म्हणून त्यांच्या दर्गा परिसराला जो कलर मारला जातो तो आपल्या घराला नको, त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये काही वैशिष्ट्य आहे, वेगळं आहे, म्हणून कोणी आमचं आजही लोक आमच्या घराला कोणी चुना किंवा पांढरा कलर वापरत नाही. पूर्वी मातीचे रंदा टाकून भिंती बांधायचे, त्यावर लाकडं उभे करून वरती लाकडं टाकायचे, त्यावरती पुन्हा माती टाकायचे. म्हणून काही काळ दगडं पण वापरले जायचे. निरीक्षण केलं, बघितलं तर आपल्याला आज पण दगडाची भीती आपल्या लक्षात येतील ज्या बांधलेल्या जुन्या आहेत. आता आम्ही नवीन प्रकारे एक शोधून काढलं आहे सिमेंटी ब्लॉक, जे आता आपल्याला आजूबाजूला घराला लावलेले दिसतील. 90% लोक, 90% लोक त्या घराला याचा ब्लॉकचा वापर करतात आणि ते घर बांधतात. किंबहुना एखाद्याला वाटलं की नाही आणखी घर थोडंसं मजबूत पाहिजे, मग जी पडदी बांधली जाते, स्लॅबची पडदी आपण ज्याला म्हणतो, ती 4 इंची 6 इंची बऱ्यापैकी स्लॅब वगैरे टाकून राहायला लागलेत लोक. अशा प्रकारची गावाची परंपरा आहे.
shahmiya baba दर्गावर श्रद्धा असलेले सर्वधर्मीय भाविक या प्रथांची काटेकोरपणे अंमलबजावणी करतात.
shahmiya baba हे मुस्लिम वंशाचे असे संबोधतात, म्हणून त्यांच्या परिसरामध्ये डुक्कर पूर्वीपासूनच येत नाही. पण आमच्या गावामध्ये कोणी डुक्कर पाळण्याचा प्रयत्न केला, पण ते शिवाच्या आत आले की त्यांना दिसायला होतं आहे, त्यांना त्रास सुरू होतो की जेणेकरून ते नुसते किंचाळत असतात आणि सैरवैर पळत असतात.
डुकरं येतच नाही. लीड डुकरं आले का आंधळे होऊन जाते. ते रान डुकरं आहे रानामध्ये आहे, पण गावात आले का श्याम बाबा काय करतो, आंधळ करून टाकतो त्याला. आमची इकडं बाबाचा उरूस झाल्याशी लग्न होत नाही. बाबाला जेव्हा चुना चढला तेव्हा लग्न सुरू झाले. पोळ्याच्या आता पोळ्या येऊस तर लग्न होईल, पोळा संपला का लग्न बंद झाले. मग तेच बाबाचं उरूस झालं पण पुन्हा लग्न चालू होईल. तसं होत नाही आडमध्ये. आडमध्ये झालं तर मग खतम, राहतच नाही माणूस.
पण आता थोडंसं आम्ही आधुनिक वाटचाल करत असताना आमच्या वैयक्तिक घराला नको वीट, पण मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, अल्ला आणि राम आणि रहीम एकच आहे, म्हणून त्या उद्देशानं मंदिराला बऱ्यापैकी आता लोक वीट वापरायला लागलेत. कळस नव्हता पूर्वी, आता कळस काढायला लागलेत. मस्जिदला पण आम्ही आता वीट वापरतो, मंदिराला पण वीट वापरतो. किंबहुना सरकारी शाळा स्कूल असेल त्याला पण आम्ही आता वीट वापरायला चालू केले की बा ठीक आहे, आपण जी परंपरा जपली पाहिजे, पण त्याला छेद देऊन काही गोष्टी करता येतात का ज्या चांगल्या असेल किंवा त्या समाजाला घातक ठरण्या अशा परंपरा आम्ही इथून पुढे थोडं थोडं अंगीकारले त्यांची परवानगी घेऊन, असं मला हरकत नाही.
गावातील या परंपरांबद्दल आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर TR Gorane यांचंही मत जाणून घेतलं.
फुलंब्री तालुक्यातील आडगाव खुर्द आणि Peerbavda ह्या दोन गावामध्ये आजही वीट आणि चुना वापरून घरे बांधली जात नाही. शिवाय दुमजली घरे या गावामध्ये नाही. मात्र आज काळ बदलला आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, लोकांच्या गरजा, सुखसुविधा यांच्या कल्पना वेगळ्या झालेल्या आहेत आणि म्हणून अशा प्रकारे कालबाह्य झालेल्या गोष्टी आजही पाळणं हे एक प्रकारे मानसिक गुलामगिरी किंवा अंधश्रद्धा म्हणता येईल. आणि म्हणून Maharashtra News च्या वतीने आम्ही असं आवाहन करतो की हिंदू मुस्लिम ऐक्य असेल किंवा समाजातील उच्च नीच भेदभाव असेल, गरीब श्रीमंतीचा भेदभाव असेल, तो मिटवण्याचे इतरही चांगले मार्ग आहेत, ते अनुकरण करावे आणि प्रत्येकाने आपल्या ऐपतीप्रमाणे आरोग्यदायी आणि पर्यावरणाला पूरक अशा प्रकारच्या सुखसुविधा उभारण्यात, वापरण्यात काही हरकत नाही.